नमस्कार, मी सुरेश चिरडे. आपण पाहतात Maharashtra 24 News. दिग्रसच्या 13 बंगले परिसरातील नागरिक मतदान बहिष्कारावर ठाम. SDPO व पोलीस निरीक्षक दिग्रस यांची शिष्टाई असफल. 13 बंगले परिसरातील नागरिकांच्या कब्जातील जागा नगर परिषद दिग्रसने बळकावली. त्याला विरोध म्हणून परिसरातील नागरिकांनी लोकप्रतिनिधी, जिल्हाधिकारी यांच्याकडे धाव घेतली. त्या ठिकाणी प्रतिसाद मिळत नसल्याने नागरिकांनी प्रकरण न्यायप्रविष्ट केले. हे सर्व का केले म्हणून दिग्रस नगर परिषद प्रशासनाने नागरिकांना वेठीस धरण्याच्या उद्देशाने व हेतुपुरस्सर चिडून जाऊन 13 बंगले परिसरातील सार्वजनिक पथदिवे तसेच हायमास्ट लाईट बंद करून 13 बंगले परिसराला अंधाराच्या खाईत लोटले. त्यामुळे तेथील नागरिकांनी जिल्हाधिकारी यवतमाळ, जिल्हा पोलीस अधीक्षक यवतमाळ व तहसीलदार दिग्रस यांना निवेदन देऊन 26 एप्रिल रोजी होणाऱ्या लोकसभा निवडणुकीवरील मतदानावर बहिष्कार टाकला. या पार्श्वभूमीवर SDPO Chilumula Rajinikanth व पोलीस निरीक्षक सेवानंद वानखडे यांनी 13 बंगले परिसरातील नागरिकांची भेट घेऊन त्यांची कैफियत ऐकली. नगर परिषद प्रशासनाकडून 353च्या गुन्ह्याची धमकी, ॲट्रॉसिटी ऍक्ट अंतर्गत गुन्हे दाखल करण्याची धमकी, तसेच संपूर्ण 13 बंगले कॉलनी धाराशाही करण्याची धमकी कशी येत आहे याबद्दल अधिकारी यांना सांगितले. तसेच नालीचा उपसा रोडच्या मधोमध कसा लावला, तसेच कंपाऊंड केल्यामुळे पावसाचे पाणी परिसरात कसे साचत आहे हे सुद्धा दाखवण्यात आले. हे सर्व ऐकून घेतल्यानंतर अधिकारी वर्गांनी निवडणुकीमध्ये मतदान करा असे नागरिकांना सांगितले, परंतु नागरिकांनी विद्युत दिवे चालू होणार नसेल तर आमचा बहिष्कार कायम असल्याचे सांगितले. दिग्रसच्या 13 बंगले परिसरातील नागरिकांना याबाबत विचारले असता आमचा मतदानावर बहिष्कार कायम असून उमेदवार अथवा त्यांचे समर्थक यांनी आम्हास मतदान मागण्यास येऊ नये असे फलक आम्ही घरोघरी लावणार असल्याचे सांगितले. अफजल खान, ऋषिकेश हिरासह मी सुरेश चिरडे, Maharashtra 24 News, Digras, Yavatmal. आमच्या पुढील बातम्याच्या अपडेट पाहण्याकरिता आत्ताच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवरती क्लिक करा. धन्यवाद.